हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
1,500 रुपये महिलांसाठी योजना आणली आहे. मात्र महिला म्हणतात की एकतर गॅस स्वस्त करा, नाहीतर आम्हाला चांगले रस्ते द्या. मात्र सरकार अशा प्रकारच्या योजना आणते, कशा पद्धतीने बघतात?
मला असं वाटतं का योजना आणायला काही हरकत नाही, पण योजना ह्या कोणासाठी, कशासाठी, ह्या फार महत्त्वाच्या आहे.
भाऊ भाऊ, आपण जसं सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन लढतात तसं सोलापूरचे पदाधिकारी लढण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्यावेळेस त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात. तुमच्या शहराध्यक्षावरती
माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहे. गुन्हे हा कार्यकर्त्याचा अलंकार असतं, दागिना असतं, तो स्वखुशीनं मस्त स्वीकारला पाहिजे. माझ्या 8 गुन्ह्यामध्ये मला सजा झालेली आहे 4 वर्षाची.
भाऊ, शासकीय सत्र असते तुमच्या खंडणीचे गुन्हे दाखल होतात.
ऐका पहिले, 4 वर्षाची, त्याच्यानं हे होतातच. माझ्यावर 307 मी मुंबईला असताना गुन्हा दाखल झाला. मी मुंबईला होतोय आणि गुन्हा दाखल झाला माझ्या मतदारसंघात. ते होणारच आहे. लढेंगे तो कुछ ना कुछ तो जख्म लगने वाली है. अगर लड़ने के बाद अगर जख्म नहीं लगती है तो लड़ना क्या मजा नहीं आती. गुन्हा हे चांगल्या शौर्याचं प्रतीक आहे. चांगले गुन्हे दाखल झाले पाहिजे, चांगले गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि चुकीचे झाले असेल तर त्याच्यावर कारवाई करू.
भाऊ, आंदोलनाचे गुन्हे दाखल होणं.
गुन्हे जे दाखल करणारे आहेत त्यांचा काय पाठपुरावा करणार का? कुठे?
ते सगळं आपण सगळी माहिती करू. त्याच्यातला जो काही गुन्हे दाखल झाले असेल त्याची सगळी तपासणी करू आणि त्या बाबतीत मी सगळ्यांना CPला सगळ्यांना फोन पण केला आहे. 8 दिवसात ते सगळी माहिती माझ्यासमोर ठेवणार आहे.
भाऊ, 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 शरद पवारांनी असं विधान केलं की अलीकडच्या काळात.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।